सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव निवडणुकीत यंदा पैसा बरसला. तासगाव नगर परिषद निवडणुकीत यंदा आश्चर्य आणि चिंता दोन्ही वाढवणारे चित्र समोर आले आहे. शहरातील तब्बल 9405 मतदारांनी मतदान टाळत निवडणुकीपासून दुरावा ठेवला, तर दुसरीकडे उमेदवारांचा खर्च 1 लाख ते 1 कोटी रुपयेपर्यंत गेल्याची चर्चा संपूर्ण शहरभर धुमाकूळ घालत आहे. मतदानाचा एकूण टक्का 70.46% इतकाच राहिला असून 2016च्या तुलनेत 11.19% घट तासगावकरांना विचारात टाकणारी आहे. अर्ज माघारीनंतर बहुरंगी झालेल्या लढतीमुळे मतदान वाढेल अशी अपेक्षा होती, परंतु मतदारांच्या उदासीनतेने निवडणूक शांत राहिली. नगरपालिकेत मतदान घटलं. यंदाच्या प्रचारात पैसा उधळल्याचं चित्र इतके तीव्र होते की पदयात्रा, घर टू घर भेटी, कुपनद्वारे जेवणावळी, चहा नाश्ता, कार्यकर्त्यांसाठी दिवसभर सेवा या सर्वांनी खर्चाचा आलेख गगनाला भिडवल्याची चर्चा आहे. सुरुवातीला मताला 3000 तर शेवटच्या क्षणी काही ठिकाणी 10,000 रुपये दिल्याचे बोलले जात असून अनेक उमेदवार हात जोडून पुन्हा निवडणूक नको रे बाबा अशी विनंती करताना दिसल्याचे सांगितले जाते. या सर्वामुळे एक गंभीर प्रश्न तासगावकरांसमोर उभा राहिला आहे. अशी कोटीची निवडणूक होत असेल तर सर्वसामान्य सुशिक्षित काम करणारा नागरिक नगरपालिका निवडणुकीत उतरू तरी शक्यतो तासगावची नगर परिषद यापुढे विकासाच्या मार्गावर जाणार की पैशाच्या राजकारणात अडकणार याची उत्सुकतेसोबतच स्पष्ट चिंता आता पसरू लागली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.